त्याला तुझी ठोकणी फार मोठी आहे.
तर आहे पण तसा मी काय दिसते तुझा बारीक ठोकनी.
अरे बिच्छूचा नांगा प- नांग्याचा पावर बेकार आहे त्याची ना काय असा टोकन जाते डायरेक्ट. ठोकणीत काय वाजवणार दम पाहिजे. आता पोटाला बोला त्याची किती ठोकणी बघू.
हा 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 बाय.
ठीक घे. ए पोटारिया,
काय रे? अरे इकडून मागच्या दारातून येऊन बसलो ते आईला.
कर पोटारिया, सकाळच्या आलाच नाही ना या काय तुझ्या आम्ही घरी आलो लगे.
अरे सकाळपासून लावला तर खणा आहे. अरे होतो पण ना गेला डोक्याचा काम बोच्चा उतरला तर परत खणाय लावला होता. काय सांगशील आता आजची गात.
काय र तू?
अरे तूच कशाला असं खला खणलास त्या?
अरे तुमच्या घरी का माणसा नाही?
अरे माणसं आहेत, वाघाला पण खपणार नाही. अरे पण माझा पक्का बासच झाला हरा. मी सकाळ सकाळी उठला ना लावला खला खणाय. असला गणपतीची सुट्टी अख्ख्या बांधाची मेर कापायला लावलं. आईचे ना स्वतः बसला घरात. नवरात्रीच्या दिवशी एखाद दिवस नाचायचा तो स्वतः पडला तिकडं नाचाय. असला असा वैताग असा आलता काय सांगू.
अरे तुझा एवढा वाईट बाशी रे.
अर
तुम्हाला काय वाटला माझ्या भास साधा आहे? पक्का आराम आहे तो, स्वतः खातो ना मला भांडे कसा लावतो.
वास तर सगळ्यांचा तसंच ते. तुम्हाला ठोकणी किती आहे?
अरे ठोकणी ए, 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 ए.
तू काय करतोय?
ए ठोकणीच काढ, दुसरा काही काढू नको.
अरे ठोकणीच काढतो ना, थांब. येत दे ठोकणी.
एवढं इकडे लगे आतमध्ये लगे लपून आणा किती.
अरे ते बास माझा पक्का हरामी. जर ठोकणी पाहिली असती ना तर ठोकणीची पुरी फोकणी करून टाकली असती. आयला तुम्हाला काय वाटला?
ए, काय ते चाय थांबा टाकून तुला काय करतो? ए, चाय.
ए थांबा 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 थांबा.
अरे आता बस फार हरामी है.
अरे ते काय बासवत तो काय करशील? हे फार लिंबू ना काय
बसा बसा.
मग फार दम लागला लगेच. हे बसा बसा गुरु.
हे बसायला का तसंच मरतात. अरे ठोकण्या तर आणल्या पण ठोकण्याच्या गोल्या त्या चिकण्या अशा त्या त्या कुठं आहेत?
हा
ए मला माहिती आहे, चला तिकडे पुढं बरीच झाड आहेत.
ए खराच?
तर
चला चला चला.
ए चला चला.
ए तुम्हीच पुढे जाऊ नका, मला पण जरा गोळ्या देईल तर एक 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 ठोकणी तुम्हाला हेअरकट देईल तुमचे.
हा हा चालेल चालेल.
हा मग तुला पण देतात ना. ए झाडा हिलत होत्या तशी रे.
अरे
कोणतरी असेल.
अरे अख्खं गोल्या खपवल्या ना.
अरे आपला दारू कोरा खपवला.
आईला अख्ख कोण आहे तो? आईला अख्ख त्याचे.
अरे कोण होत काय नाही
ए तू धर एक.
अरे चालेल.
ए धर याची आपली ना
यांचे ना आपल्या आता हेअरकट देऊ.
लागला नाही धरा, लागला तर पेटी चमकली पाहिजे.
हे चांगला नेम धरा.
हो हो
यो पाय
यो पाय यो पाय दे.
हो पाय.
चमकव.
ए कोणी मारला माझ्या ते वाईटच लागलाय.
काही आहे मारला. एक गोल्या भरा गोल्या.
हा, मारा, मारा.
हा आमचे आमचे
आमचे
आमचे
मराय आमचे मराय मार्शल अजून एक देव.
आमचे हा?
मारू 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 मारू. आईला अरे तुम्ही आमचा अख्खा दारूगोला खपवला इथून का?
अरे दारू गोलात नाही मिल.
अ नाही मिल एवढा होता इकडं.
आईला नाही मिलं.
अरे ना अख्खा बोराय नेला.
कोणते पोर आहे
आज कुठून आलती तर
ना? तुम्ही कधी आला तिथं?
अरे निघत आला.
आम्ही निघत आला निघत आला या याच्यात उचलून आपटून गाऊन ठेवून याच्यात ना. मग आपल्याला आता दारू गोला कुठं मिळेल, चिकना कुठं मिळतील?
अरे तिकडे इकडे इकडे इकडे.
तिकडं तिकडं आम्हाला माहिती ना.
अरे तिकडे चला ना, इकडे चला. चला चला माझी मग चला.
ए चला चला आहे तर
एक इथं आहे ना, चला ना.
काहीच मेले आमचा अख्खा दारुगोला खपवला. यांचे एकेकाचे नाही ना ठोक दिला तर मला नाव नाही ना, मला जालिम बिच्छू हे नाव. धावल तर चावल, इथून काहीतरी खमरला.
ए कुठं रे?
अरे इथे
अरे दाखव ना पटकन.
चला होती तर आहे.
इथं आला का बघू ना.
हो ये इथं. मला जाऊन दे ना.
भला रे, मी इकडं तुमचा मोठा युवा होता.
गवसा रे इथं असतील.
अरे आपण आपण भेटल्या भेटल्या.
ए, या बघ, या बघ, भेटल्या, भेटल्या, ते बघ.
मला कुठून
अरे मला जाऊन होता कुडून कुडून.
हे मला पण तर सोडून दे जरा.
अरे जो बीच बीचचा नांगाची माझी सोचतोय.
नुसतं नांगात तर काय
अरे तुला तुला
आमचा दारू गोला चोरलाय ना, या बघ इथं गाली हे मस्त यांचं मी काम करतो.
योग्य.
आयला का गाली चावली मला, गाली चावली. अरे चावली आला. अरे गाली
आया केस फार चालू आहे. थांबा थांबा थांबा. ए ए ए ए हे थांबा रे.
अरे मला गाली चावली बेकार.
फार वाईट जमला फार माझी इथं चावली, माझी इथं चावली.
माझी ती बेस करून चावली ना काय? म्हणजे तू बेकार चावली इथं.
ए बसा.
I guess वाईट
I वाईट
वाईट माझी चावली फार वाईट. अरे इकडं
हा, आता कसं कांदा खाली मस्त खावला तर आमचा दारू गोला चोरायला ना.
अरे तुम्हाला तुला दाखवला तरी तुम्ही आम्हालाच गालीन चावली.
हा गाली
तू माझी तर फार वाईट चावली.
माझी तर इथं चावली,
आता
इथं चावली ना यो
चावली माझी
आता कसं
इथं पण चावली.
जरा असा बसा रे बसा ए बसा ए बसा.
हे बसा रे, नाही तर तुझी चंदन तिथं पेटी.
काय काय बसलं. चला चला उठा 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 उठा.
अरे तुला आम्ही चिकण्या दाखवल्या तरी आमची गालीन चावली. असा कसा तू मित्र?
ए चला काम करायला लागेल नाही तर इकडंच मारव पेटी चमकव तुमची.
माझ्या अरे आपल्या आपल्याला ना एक एक ठिकाणी काकड्या तुला जायचं आहे.
अरे नाही नाही जमायचं नाही नाही नाही.
ए, मारू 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 मारू
ए, नको नको नको
नको नको ए, नको नको मारू नको मारू मारू मारू.
नको. ए ए जान ये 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 कुठं कुठं
चला माझ्या माग पण गोंगाट कोणी केला ना एक एक हेअरशॉट दे ना.
ए
चला गपचूप या
ए गोंगाट
गोंगाट केला तर इकडंच पेटी चमकव जल.
गपचूप या.
चला पटकन.
ए थांबा थांबा, तो राब नाही, तो राब नाही. आता कोणतरी ऐकवतंय. तुम्ही तिघ जण जा इथं काकडा घेऊन या. मग ज्याने न आणला त्याची उपटी घालीन हो.
आनंद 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 आनंद
मी तर डायरेक्ट कोणत्या
डायरेक्ट वन टॅप मारीन.
आनंद
जा अर्धा इकडून घुसा
ही घुसा घुसा आणि पटकन.
घुसा घुसा. ए, हे गेला का?
अरे पहा, हे, हे, हे. गेलं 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 का?
गेलं. ए पटपट काकड्या डोसा हो ना, तो तू राबवाला आहे ना, तो आपला खोमाकडे काकड्या.
गवसा गवसा.
ए डोसा डोसा रे ताणत आहे पण काकड्याच नाही मिळत. ए सुशांत आपले राबात ना कोणतरी घुसलाय, आवाज जसा येत आहे.
हा हो खरात येतो आवाज द्याचा. थांब, गोल्या भर भरलीस का?
हो.
चल पिके, एकेकाचे असा द्यायचा ना का डायरेक्ट मेलच पाहिजे. चल पिके.
ते होते मार यो एक इथे यो एक इथं होतो एक यो एक त्या धाव इथे मार यो एक इथे धाव.
पिके, कसा चोरांचा काढा घेतला, कसं पल्ल पायलावर. आता राबात आपले जाण ना बसून राहू, नाही तर दुसरा एखाद घुसायचा एखाद ना.
हा
चल पटकन.
खरं काय कुठला काय?
हे काय काय करा.
खरं
अरे कोणी ते ते नंबू नंबू टाकतो, त्याने आमची लाता बिता दिल्या.
हा
म्हणजे कुठला काय तुम्हाला बरंच कुठला?
मग मग आणि माझी तर लातीच पाडा मला
बऱ्याच कुठला आईला
कुठं कुठं लागला तुमचे?
आया घेस तू.
इतकं माझी दिली
माझी तो वाईट कुठला मला कुठायच पाहिजे होता.
अरे कुठला पाहिजे तुम्हाला आईला?
तुम्हाला चिकना चोरल्या ना तुम्ही, तुम्हाला कुठायच पाहिजे होता.
हा आमच्या आमचा झालं का त्याला? हा
पाहिजे तुम्हाला,
तुम्हाला कुठायच पाहिजे होता रे.
कुठाच पाहिजे. हा इथे कुठाच पाहिजे.
तुम्हाला तुम्हाला कुठायच पाहिजे होता रे.
अजून अजून. थांब, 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 थांब.